नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Balapur तालुक्यातील निंबा फाटा येथे जिल्हा परिषद सदस्या लीनाताई सुभाष शेगोकार यांनी श्री संत गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त भाविक भक्तांना निंबा फाटा येथे फळाचं व औषधांचं वाटप केलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्या लीनाताई शेगोकार, मीनाताई संजय बावणे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय बावणे, सुभाष शेगोकार, अनिल पाटील, सुभाष घ्यारे व वंचित बहुजन आघाडीचे सर्व लोहारा, हातरुण, निंबा, अंदुरा या परिसरातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे उरळ PSCच्या वतीनं औषधांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला सुजात दादा आंबेडकर, अंजलिताई आंबेडकर, संगीताताई आढाव, प्रभाताई सिरसाट, मिलिंद इंगळे जिल्हा महासचिव यांनी गजानन महाराज यांचं प्रतिमाचं पूजन केलं. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Balapur, Akola.